नमस्कार मित्रांनो, मी करण लोणकर. मित्रांनो, आधारसाठीचं नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे. आधार कार्डमध्ये एवढे दिवस ओरिजिनल आधार कार्ड घेऊन तुम्हाला फिरावं लागत होतं किंवा तुम्ही फोटो जो आहे तो फोटो कॅरी करत होता आधार कार्डचा, म्हणजे तो फोटो कुठेही दाखवला जात होता, पण तो फोटो व्हॅलिड धरला जात नव्हता. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही एअरपोर्टवर गेला आणि एअरपोर्टवर जर तुम्हाला आधार कार्ड मागितलं तर तुमच्याकडे आधार कार्ड नसेल तर तुम्हाला तिथून रिटर्न जावं लागत होतं. मग आता त्याच्यासाठी सरकारने एक नवीन आधार ॲप आणलेला आहे. त्याच्यामध्ये काय आहे की तुम्ही एकदा तुमची आधारची जी संपूर्ण प्रोसेस आहे ती प्रोसेस एकदा करून घेतली की तुम्हाला परत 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 एकदा आपल्याला आधार कार्ड आणायची गरज नाहीये. मग नेमकं आहे तरी काय, ही जी व्हिडिओ आहे ही व्हिडिओ A to Z पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशी कशी प्रोसेस केल्यानंतर आपल्याला त्या ऍप्लिकेशनमध्ये ते आधार कार्ड आपलं मिळणार आहे. त्याच्याबरोबर तुम्ही तुमच्या आधार कार्ड बरोबर तुमच्या फॅमिलीचं आधार कार्ड सुद्धा तुम्ही अटॅच करू शकता. म्हणजे एक नाही, दोन नाही, तुमच्या जेवढे फॅमिली मेंबर असतील तेवढे फॅमिली मेंबर तुम्ही त्याच्यामध्ये ऍड करू शकता. त्याच्यामुळे बेनिफिट हा होणार आहे की व्हॅलिड जे ॲप आहे ते ॲप असल्यामुळे तुम्हाला कुठेही एरर येणार नाही किंवा इश्यू येणार नाहीये. तुम्हाला जर एखाद्याला आधार कार्ड तुमचं शेअर करायचं असेल तर तुम्ही लिमिटेड, म्हणजे तुमचं नाव आणि तुमचा फक्त आधार नंबर असेल किंवा तुमचा मोबाईल नंबर असेल, तुमचा आधारवरचा ऍड्रेस असेल, ह्या गोष्टी पण तुम्ही हाईड करू शकता. आता या सर्व गोष्टींसाठी ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितली म्हणजे तुमच्या लक्षात येईल की नेमकी काय काय प्रोसेस दिलेली आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, आपल्याला प्ले स्टोअरला यायचं आहे. प्ले स्टोअरला आल्यानंतर इथे सर्च करायचं आहे आधार म्हणून. जर तुम्ही आधार म्हणून सर्च करताल, इथं बरेच सारे ऑप्शन आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला इथे तुम्हाला बघा दिसत असेल तीन आधार आहेत. त्याच्यामध्ये सेकंड नंबरचं जे आधार आहे त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचे, aadhar early access, आणि इन्स्टॉल करायचे. आणि हे ॲप इन्स्टॉल झालेलं आहे. जसं हे ॲप इन्स्टॉल होईल त्यानंतर आपल्याला हे ओपन करायचं आहे. ओपनवरती क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला परमिशन विचारेल, वाईल the using app वगैरे, तर याला परमिशन द्यायची आहे, आपल्याला अलाव करायचं आहे. त्यानंतर तुमची जी काही लँग्वेज असेल त्याच्यावरती तुम्हाला सिलेक्ट करायचंय आणि तुमचा मित्रांनो इथं आधार नंबर टाकायचा आहे आणि कंटिन्यूवरती क्लिक करायचंय. इथे त्यांनी नोट सांगितलेला आहे मित्रांनो, please send SMS from number link your Aadhaar, return to Aadhaar app.
हा असा SMS type करायचा आहे आपल्याला, म्हणजे त्याच्यावरती येस म्हणून क्लिक केलं की डायरेक्ट हे पेज ओपन होतं SMSचं. त्याच्यावरती तुमचा टेक्स्ट मेसेज टाईप केलेला असतोय आणि वरती जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर तुम्हाला दिसत आहे 1947. त्याच्यावरती आपल्याला सेंड करायचा आहे. रजिस्टरसाठी हे ॲप आहे, त्याच्यामुळे हे सेंड करावं लागत आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे त्यांचं मेसेज सेंड झाल्यानंतर पुन्हा आपल्याला मेन पेजवरती यायचंय त्या ॲपमध्ये. आता हे अशा पद्धतीचं फेस ऑथेंटिकेशन ॲडवायझर आहे. याच्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की your face center with the circle, stay still for capture, ensure good lighting your face and avoiding backlight, remove tinted glass, keep your face fully visible वगैरे वगैरे अशा गोष्टी आहेत. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करायचं. साठी तुमचं कॅमेरा ओपन झालेला आहे. कॅमेरा ओपन झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला व्यवस्थित तुमचा चेहरा त्याच्यावरती सर्कलमध्ये येऊन द्यायचा आहे. जसं सर्कल ग्रीन होईल तसं डोळे ब्लिंक करायचे आहेत तुम्हाला. डोळे ब्लिंक केले की ते ऑटोमॅटिकली कॅप्चर करेल. आणि फेस ऑथेंटिकेशन झालेलं आहे मित्रांनो. आता फेस ऑथेंटिकेशन झाल्यानंतर तुम्हाला इथं 6 डिजिट पिन टाकायचा आहे. आणि पिन टाकल्यानंतर कन्फर्म पिन वरती क्लिक करायचं आहे आपल्याला. जसं तुमचं कन्फर्म पिन झालं की मित्रांनो, ह्या अशा पद्धतीचं तुमचं आधार जे आहे हे आधार तुमचं ओपन झालेलं आहे. याच्यावरती हे जे तुम्हाला आता स्क्रीनवरती जे आधार दिसत आहे, जो QR code दिसत आहे, तर तो QR code तुम्ही तुमच्या एअरपोर्टवरती वगैरे शेअर करू शकता. हे अशा पद्धतीचं आहे. त्याच्यानंतर तिथे तुम्हाला QR कोडच्या खाली ऑप्शन दिलेला आहे, tap to reveal your Aadhaar. जसं तुम्ही आधारवरती क्लिक करताल तर तुम्हाला अशा पद्धतीचं आधार पण ओपन झालेला आहे. म्हणजे QR code पाहिजे तर QR code, Aadhaar card पाहिजे तर आधार कार्ड, असे दोन्ही ऑप्शन त्याच्यामध्ये आहेत. जसं तुम्ही आधार कार्डवरती त्याच्यावरती क्लिक करताल, टॅप करताल QR कोडवरती, तर इथे तुमचं पूर्ण नाव आलेलं आहे, आधारवरचं डेट ऑफ बर्थ आहे, तुमचा ॲड्रेस आहे आणि unique identification authority of India अशा पद्धतीचं आहे. हे व्हॅलिड आहे मित्रांनो.
हे व्हॅलिड असल्यामुळे तुम्ही कुठेही यूज करू शकता प्रॉपरली. आणि हे जे ॲप्लिकेशन आहे, हे ॲप्लिकेशन हे आधारचं आहे, स्वतःचं, गव्हर्नमेंटचं स्वतःचं आहे, त्याच्यामुळे हे लीगल आहे. त्यामुळे तुम्ही हे कुठेही एअरपोर्टवरती वगैरे तुमचं ID म्हणून तुम्ही यूज करू शकता मित्रांनो. त्याच्याबरोबर आता इथे जर खाली बघितलं तर तुम्हाला मास्कचा ऑप्शन दिलेला आहे. त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचं मास्किंग आधार सुद्धा त्याच्यामध्येच येतं. म्हणजे समजा विदाऊट मास्क जर केलं तर तुमचा इथं आधार नंबर दिसत आहे आणि मास्कवरती क्लिक केल्यानंतर तुमचे आधारचे जे 6 डिजिट आहेत ते गायब होत आहेत. तर हे अशा पद्धतीने आहे. त्याच्यानंतर लॉक बायोमेट्रिकचा पण ऑप्शन त्यांनी दिलेला आहे. त्याच्यानंतर अजून आपण काय करू शकतो याच्यामध्ये मित्रांनो इथे बघितलं, ज्यावेळेस स्कॅनर येतो, QR code येतोय, त्यावेळेस शेअर ID म्हणून ऑप्शन दिलेला आहे त्यांनी. शेअर ID वरून ऑप्शनवर आलं की शेअर ID मध्ये तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन दिलेले आहेत. त्याच्यामध्ये बघितलं तर सिलेक्टिव्ह शेअर म्हणजे तुम्हाला इथं तुम्ही स्वतः सिलेक्ट करू शकता की तुम्हाला काय काय शेअर करायचंय. सेकंड नंबरला ऑप्शन त्यांनी सांगितलेलं आहे कम्प्लीट शेअर, म्हणजे तुमचं जे पूर्ण आधार कार्ड आहे ते तुमचं पूर्ण आधार कार्ड तुम्ही शेअर करू शकता. एक नंबरला त्यांनी सांगितले सिलेक्टिव्ह शेअर. सिलेक्टिव्ह शेअर वरती जर क्लिक केलं तर इथे तुम्हाला बरेच सारे ऑप्शन येतील मित्रांनो. तुमचा रेसिडेंट इमेज आहे, रेसिडेंट नेम आहे, डेट ऑफ बर्थ आहे, मोबाईल नंबर आहे, ऍड्रेस आहे, जेंडर आहे, एज आहे. या ज्या गोष्टी आहेत तुम्हाला काय काय सिलेक्ट करायचे तुम्ही सिलेक्ट करून सुद्धा तुमचं प्रिव्ह्यू ID बघू शकता. आणि झिप फाईल तुमची डाउनलोड होईल. झिप फाईल तुम्ही डाउनलोड करून सुद्धा हे आधार कार्ड शेअर करू शकता. आणि हे सर्वांसाठी आहे, भारतातल्या सर्वांसाठी हे आधार कार्ड उपयुक्त आहे. हे मोबाईलमध्ये आहे, कुठे गेला तरी कोणीही तुम्हाला म्हणणार नाही की हे आधार कार्ड तुमचं व्हॅलिड नाहीये. तुम्हाला प्रत्येक वेळेस फिजिकल आधार कार्ड घेऊन जायची मित्रांनो गरज नाहीये. तुम्ही इझिली हे कॅरी करू शकता. त्याच्याबरोबर जर तुम्ही वरती जे प्रोफाईल दिसत आहे त्या प्रोफाईलवरती जर खालच्या ॲरोवरती क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या अजून फॅमिली मेंबर सुद्धा ऍड करू शकता आणि तुमच्या बाकीच्या फॅमिली मेंबरचं सुद्धा आधार कार्ड तुम्ही याच्यामध्ये ऍड करू शकता. एकदम लीगल आहे आणि व्हेरीफाय झाल्याशिवाय कुठलीही प्रोसेस होत नाही, त्यामुळे एकदम इझी टू यूज आहे, कुठेही यूज करण्यासारखं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. हे ऍक्सेस करताना तुम्हाला जर काही प्रॉब्लेम्स येत असतील तर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती सोल्युशन मी 100% देईल. त्याच्याबरोबर आमच्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. छोट्या मोठ्या ज्या अपडेट आहेत त्या अपडेट मिळवण्यासाठी आमचे व्हॉट्सअपच्या ग्रुप आहेत, टेलिग्रामचे ग्रुप आहेत, ते जॉईन करून ठेवा. ते दोन्हीची लिंक जी आहे ती लिंक मी तुम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट आमचे ग्रुप जॉईन करू शकता. एकदम फ्री ग्रुप आहेत, कुठलेही पेड वगैरे नाहीये, चार्जेस नाही आहेत त्याच्यासाठी. आणि तुमच्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना या व्हिडिओचा बाहेर गेल्यानंतर उपयोग होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.